धनगर समाजाच्या वतीनं एसटी आरक्षणासाठी सोलापूर-विजयपूर महामार्गावरील टाकळी इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
धनगर समाजाच्या एसटी आरक्षणासाठी सोलापूर-विजयपूर महामार्ग रोखण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी इथं धनगर समाजाचे नेते शेखर बंगाळे यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की जालना इथं धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे गेल्या 15 दिवसांपासून धनगर समाजाला अनुसूचित जमाती अर्थात एसटीची अंमलबजावणी करावी यासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी अमोल कारंडे, टाकळीचे उपसरपंच सिद्धाराम घोडके, पप्पू घोडके, राजकुमार घोडके, करणराज गडदे, दयानंद दूधभाते, परशुराम घोडके, शिवशरण दूधभाते, बाबूराव दुधाळे, रतिकांत ख्यामगोंडे, यल्लप्पा दूधभाते, सतीश दूधभाते, अप्पाराव हाके, मातेश दूधभाते, अम्मण्णा घोडके, विजय दूधभाते, बापूराव पाटील, अनिल ख्यामगोंडे यांच्यासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी. गेल्या 60 ते 70 वर्षापासून 36व्या क्रमांक राज्यघटनेमध्ये असताना सुद्धा धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी असं मागणी सातत्यानं होत असताना सुद्धा राज्य शासन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गांभीर्यानं दखल घेत नाही. अनेक आंदोलनं झाले, अनेक मोर्चे झाले, परंतु एसटी आरक्षणाची अंमलबजावणी या सरकारनं GR सुद्धा काढला नाही. आज धनगर योद्धे समाजाचे नेतृत्व उपोषणकर्ते दीपकदादा बोराडे हे गेल्या 15 दिवसापासून जालना येथे उपोषण करत असून सुद्धा या ठिकाणी सरकार त्यांच्या तब्येत आता खालावलेली आहे, तरी देखील या ठिकाणी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांच्या मागणीकडे गांभीर्याने घेण्यासाठी राज्य शासनाकडनं कुठलीही हालचाल, कुठलीही कारवाई केली जात नाही. त्यामुळं त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आज जाहीर केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या रास्ता रोकाचा गांभीर्यानं लक्षात घेता सरकारनं एसटीचं आरक्षण द्यावं ही मागणी आपल्या माध्यमातून करतो. आणि त्याचबरोबर जर या मागणीला जर त्यांनी डावललं आणि या मागणीचा विचार केला नाही, येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्रामध्ये सबंध समाजामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि तो असंतोष या ठिकाणी भंडाऱ्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे सर्व मंत्री असतील, यांना आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही.
या प्रसंगी मंद्रुपचे पोलीस बीट हवालदार विशाल कर्नाळकर, सचिन मसलखांब यांनी सहकार्य केलं.